बातमी आहे पुण्यातून. 3.5 मुहूर्तापैकी एक असलेल्या अक्षय तृतीयेच्या मंगलदिनी दगडूशेठ गणपतीला 11,000 आंब्यांचा महानैवेद्य दाखवण्यात आला. गणरायाभोवती केलेली आंब्यांची आकर्षक आरास, मंदिरावर फुलांनी साकारलेल्या आंब्यांच्या प्रतिकृती, प्रवेशद्वारापासून गाभाऱ्यापर्यंत फुलांनी केलेली सजावट अशा मनोहारी वातावरणात गायिका वेदश्री खाडिलकर ओक यांच्या स्वराभिषेकातून अक्षय तृतीयेच्या निमित्तानं गणरायाचरणी सेवा अर्पण करण्यात आली आहे. बाप्पांच्या दर्शनासाठी भाविकांनी पहाटेपासूनच मोठी गर्दी केली होती.
आज इतक्या सुंदर दिवशी, अक्षयतृतीयाच्या दिवशी मला गणपती मंदिरामध्ये माझी सेवा करायची संधी दिली, याबद्दल सर्वप्रथम त्या गजाननाचे आणि श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती ट्रस्टच्या सर्व सभासदांचे, त्यांच्या कार्यकर्त्यांचे मी मनापासून आभार मानते की त्यांनी मला ही अतिशय हा मला अनमोल ठेवा त्यांनी आज दिला आहे. एवढ्या छान दिवशी मला माझी सेवा इथे सादर करता आली. माझी आई, माझ्या गुरु आशाताई खाडिलकर कित्येक वर्ष गणपतीसाठी, गणपतीच्या सेवेसाठी गायल्या, जवळजवळ 30-32 वर्ष आई गायली आणि आता माझी सुरुवात इथून झाली असं मी समजते आणि देवाच्या चरणी प्रार्थना करते की असंच अबाधित राहो जी कला मला परमेश्वरांनी दिलेली आहे आणि त्याच्यात उत्तम काम करण्याची बुद्धी, शक्ती आणि उत्तम आयुरारोग्य देवो. आपणा सर्वांना, सर्व भक्तजनांना आज अक्षयतृतीयेच्या मी मनापासून शुभेच्छा देते. सर्वांची तब्येत उत्तम राहू दे, अत्यंत महत्त्वाचं, आणि जी काय तुमच्या घरी भरभराट आहे, समृद्धी आहे, ती अबाधित राहू दे, अखंड राहू दे, अक्षय राहू दे.